नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल काय, येत्या तीस दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव होणार चार हजार आठशे पार. होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे. काय येत्या तीस दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव होणार चार हजार आठशे पार? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारत वर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे, काय येत्या तीस दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव होणार चार हजार आठशे पार? या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्याला जर हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल काय, येत्या तीस दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव होणार चार हजार आठशे पार? या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव काय आहे ते तपासणं गरजेचं आहे. सध्याच्या कंडिशनला जर आपण बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी ही चार हजार दोनशे ते चार हजार पाचशेच्या दरम्यान दिसत आहे. या बाजारभाव पातळीचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनच्या भावावरती दबाव, देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या विक्रीचा दबाव आणि येऊ घातलेल्या निवडणुका यामुळे सवडच मिळत नाही की सोयाबीनचा बाजारभाव आपल्याला प्रचंड तेजी दाखवू शकेल.
अशा परिस्थितीमध्ये जर येत्या तीस दिवसांचा विचार केला तर सोयाबीनची विक्री शंभर टक्के घटणार आहे. हा एक सकारात्मक बिंदू मानला तर सोयाबीनची विक्री जशी जशी घटेल तसा तसा सोयाबीनच्या बाजारभावाला आधार मिळेल. आणि अशा परिस्थितीत सुरुवातीला सोयाबीनचा बाजारभाव चार हजार सहाशे पार आणि अनुकूल परिस्थिती आली तर चार हजार आठशे पार व्हायला सुद्धा हरकत नाही. पण येत्या तीस दिवसात सोयाबीनचा बाजारभाव शंभर टक्के पाच हजारापर्यंत पोहोचणार नाही. म्हणून येत्या तीस दिवसात सोयाबीनच्या बाजारभावात ही तेजी आपल्याला दिसली की आपण चार हजार पाचशे चार हजार सहाशेच्या भावावर पंचवीस ते पन्नास टक्के सोयाबीन विका आणि चार हजार आठशेच्या भावावर पन्नास टक्के सोयाबीन विक्री करा. बाकी सोयाबीन जर शिल्लक राहीलच तर आपल्या आर्थिक गरजेनुसार आपण विक्री करू शकता, ज्यामुळे होईल आपल्या या ठिकाणी शंभर टक्के फायदा. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं युट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी नक्की शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.